हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, तुम्ही या काकाला बघितलं असेल आणि ह्याला पण बघितलं असेल भैयाला. तर आपण ह्यांच्या शेतामध्ये गेलो होतो मित्रांनो. आसील कोंबड्यांचा फार्म आहे आणि मागं आसीलचा वे आपण आसील कोंबड्यांचे व्हिडिओ पाठवले होते. तर हे त्यांच्या शेतातले कोंबडे होते आणि ह्यांना आता गावरान कोंबडा पाहिजे आणि हे आपल्या घरी आलेले आहेत मित्रांनो. तर त्यांना एक कोंबडा आवडलेला आहे, आपल्यातला सगळ्यात ॲक्टिव्ह कोंबडा. तर तो कोंबडा पण त्यांना देणार आहोत आणि आता त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो आणि कोंबडा पण कोणता आहे ते पण दाखवतो. आणि कितीला ठरला आहे आपला कोंबडा?
आठशे.
आठशे रुपयाला आपण त्यांना एक कोंबडा दिलेला आहे मित्रांनो. खूप ॲक्टिव्ह कोंबडा आहे. त्या कोंबड्याला तुम्ही बघितले, कोंबडीसोबत झुंज खेळणारा कोंबडा होता तो. तर आपला लीडर आहे खरं तर, आपल्या कोंबड्यामधला मुख्य कोंबडा होता तो. सगळ्या कोंबड्याला मारायचा आणि एकटाच राजा करायचा. तर तो कोंबडा आपण विकणार आहोत मित्रांनो. तुम्हाला कोंबडा पण दाखवतो आणि आता त्यांना पॅक करून देते वेळेस ते पण दाखवू मित्रांनो. चला तर मित्रांनो, सध्या आपले कोंबडे बाहेर खात आहेत. हे बघा तिथे कोंबड्या वगैरे आहेत. कोंबड्या कशा आहेत, चांगल्या वाटलेल्या का?
चांगले आहेत कोंबड्या, चांगले आहेत.
उकंडा नाही, काही बी नाही आपल्याकडे.
नाही, हे तरी बी चांगलं आहे, मस्त आहे एकदम कोंबड्या मस्त.
हां, हे फक्त त्यांना तेवढं बाजारचं फीड तेवढं देता बघा मी.
हाईट बी. हम्म.
आपल्याकडे उकंडा नाही का? का इथं काय खायला बी भेटत नाही त्यांना.
खायला बघा तुम्ही.
हां, उकंडा नाहीच, त्याच्यामुळं का काहीच खायला भेटत नाही. सगळं पैसे देऊन आहे बघा, औषधं पैसे देऊन.
हां,
थांब की कोण होतो, औषधं पैसे देऊन आहे इथं, खाद्य बी पैसे देऊनच आहे, असं आहे.
तरी पण चांगले आहे तुमच्या, मस्त आहे कोंबडी, मस्त आहे कोंबडी.
हां, बी चांगलं आहे माझं.
नंबर एक आहे.
हम्म. तर मित्रांनो, आपण हा कोंबडा देतो त्यांना. हा कोंबडा त्यांना आवडलेला आहे आणि शेतामध्ये तर आणखीन जास्त अग्रेसिव्ह होईल मित्रांनो. हा कोंबडा अगोदरच अग्रेसिव्ह आहे, त्यांना भांडण करताना पण तुम्ही बघितले बऱ्यापैकी. आणि ह्याला आपण आज विकणार आहोत मित्रांनो.
कोंबडा न्यायला आले तर कोंबडा घेऊन चालले, कोंबडा घेऊन जाणार आहेत ती.
मायला जा म्हणा मध्ये. नमस्कार माय. ए माय, ह्याला हाकालायचे दीप फुले ते आणि ये वापस.
ऐकू ये ना मला.
हा जा मध्ये जा. कोंबडा बघा कसा आहे. ती एवढा ही आहे का नाही काका, खात नाही, सगळ्याला खाऊ घालते कोंबड्यावाला.
हम्म. खाऊ घालायलाच पाहिजे.
हां, आणि बाकी दुसरे पोचले तर जास्त चांगले. आता ही त्याच्यापेक्षा ही जास्त पोचते पोचलाय, ह्याच्यात एवढी ही नाही. ह्यानं लय डेंजर आहे, सगळ्यालाच मारते, सगळ्यालाच.
हाईट बी आहे, कसं आहे, रुबाबदार चांगला आहे.
रुबाबदार आहे, रुबाबदार आहे. त्याचे त्याचं भांडण बघूनच त्याला हे केलं ते लोकांना मागितले होते, पण त्याने घ्यायला लय वेळ लावला त्याचा.
हम्म.
आणि कुठं देत बसा त्या ह्याच्यामध्ये गाडीमध्ये.
पाचशे रुपये भाडं.
काल हां काल दिलो मी गाडीमध्ये दोन कोंबडे दिलो, एक कोंबडा एक कोंबडी दिला काल.
हा. केला.
हां दिलो.
मला ते पुण्यावाले मुलाले आणा म्हणून.
हां हां हां, ती त्यांच्या पुण्याला दिलतो का आपण, त्याच्यातल्या दोन्ही पटड्या मेल्या म्हण, बारक्या बारक्या कुत्र्यानंच खाल्लं म्हण, फाडलं म्हण.
हम्म. कसं नेले? देवा.
ते तुमच्या इथल्या कुत्र्याची सवय आहे, दुसरे कोंबडे कुत्रे आले की गेले म्हणून पळून, तिथं तसंच थांबले म्हण, त्याला धरलं म्हण.
हं. हा.
आमचं कुत्र दुसरं कुत्र मांजर निवडलं का नाही त्याला फाडत.
हां, तुमचं खाय ना, पण तिथं तसंच त्यांना काय वाटलं त्या पिल्ल्यावाला बी हे खायचं नाही वाटले.
आमचं खायना कोंबडे.
ते आमचा गार्ड आहे ना, ते गार्ड मुळे ते तिथं संरक्षण करते ते आपला र- या
आमचं कुत्र ते कोंबड्याला बसतोय, दुसरं कुत्र्या जवळ मांजर जवळ नाही.
येऊ दे ना, बरोबर आहे.
दुसरा काय पक्षी आले तर कुत्रा जवळ जातो, रक्षण करते म्हणून आपलं असं.
हां हां, मग ही ती गेले तसंच आणि त्याला खाल्लं.
त्याला दहा वाटलं हे आता हे हे खायचं ना असं.
हां,
एक पटोरीचं कोणी हा पण.
कुणाचे? हो का? आता दुसरे बी घेतले त्यांनी आणखी.
नाही, बारके पटोले होते ना, एवढा बारके ते लय मस्त झाले आता.
हां हां,
आमचा लाल कोंबडाच खाला हो एक लहान मांजरा.
होय. तुम्ही काय करा, तसाच कोंबडा एक आणा हाईटदार तसला, त्या कोंबडीसाठी, नवीन कोंबडी जे आणला का नाही तिच्यासाठी.
आमचा लई किंमत आहे, आठ हजार रुपये, दहा हजार रुपये असं किलो.
हां, ती आहे किमती जास्त आहे का? चल ये मध्ये मध्ये गाडीत धर त्याला. आई सुतळी एक दे, धर. हा हाय की, थांब असंच इथं थांब, असंच घेऊन थांब, फोटो काढतो तुझे. तर मित्रांनो पकडलेला आहे आपण ह्याला आणि ह्याला देत आहोत. बघा कसा होता कलर वगैरे. खरं तर ह्याला पुण्याला मागितलं होतं, पण पुण्याहून घाटकोपरला जाणार होता मित्रांनो, पण त्यांना द्यायला आपल्याला वेळ होता आणि कसं आहे आपल्याला कमी करायचे होते कोंबडे, त्यासाठी आपण ह्याला विकत आहोत. आणि आपले हे जवळचेच आहेत काका वगैरे, ओळखीचे आहेत, त्याच्यामुळं त्यांना देऊन टाकला. आणि शेतामध्ये राहणार आहे हा ब्रीडर म्हणून. बघा तुरा वगैरे कसा आहे त्याचा,
होय. सरपंचलाच हे फोटो टाकला काल, सरपंच माग म्हणाले
मिलिंद लाईट.
मिलिंद नाही टाकलं. हा, सरपंच टाकलं मग.
हातात घेऊन जात असतात ना,
हम्म, असं.
हा हा
जमते.
आता काय मागायला?
पाय वगैरे राईट आहेत बरं का ह्याचे,
हम्म.
हा
प्युअर गावरान आहे, घरच्या कोंबडीचा आहे, बाहेरून अंडे फिंडे असं अजिबात नाही, घरच्या कोंबडी अंड्यामधून निघालेला आहे.
हा मग थांब, मी फोटो टाकला झाल्या येत, थांब जरा पाच दहा मिनिटात तुझ्यापाशी येतो, घरी येतो दहा मिनिटात.
बर.
याला आकडा, याला आकड्यावर आलो दहा मिनिटात. हम्म.
कर आपलं आहे.
आपला आहे, आपला आहे.
थांबा दादा, नका उजव्या हातात घेतो.
हं, उजव्या हातात घ्या, तेच म्हणणार तुम्ही.
Thank you.
ठीक आहे मग.
हो हो आवडलं की लई चांगला आहे खरंच.
येतो मग. हा, आवडलं.
बिंदास घेऊन जावा, सांभाळा त्याला, काय नाही, मस्त राहते.
चांगलं कोंबडा आहे. हा, बरं, ठीक आहे, येता मग.
हां, लगेच सोडू नका, काय करा दुरी बांधून सोडा, राहते कोंबड्या असल्या की राहते, त्यांना कुठं जात नाही.
नाही ना, लगे नाही. पिंजरा आहे की आपला, पिंजऱ्यामध्ये ठेवतो की त्याला.
एक दिवस ठेवून द्या पिंजऱ्यात. हां जमते, हां हां जमते जमते, हो हो ठीक आहे.
हा, घंटा दोन राहते चांगला. ठीक आहे.